लोकसभेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी शरद पवार गटाला दणक्यात यश मिळालं. 10 पैकी 8 जागांवर विजय मिळवत पवारांचा स्ट्राईक रेट 80% राहिलाय. तर बंडखोरी करून गेलेल्या अजितदादा गटाला मात्र फक्त राज्यातल्या 4 पैकी एकाच जागेवरती विजय मिळवता आलाय. लोकसभेतल्या अपयशानंतर आता दादा गटातल्या आमदारांचंही टेन्शन वाढलंय, कारण बंडखोरी करून सत्ता मिळवता आली पण आता विधानसभेला काय होणार याची त्यांना चिंता लागली आहे. अजित पवार गटानं आता त्यासाठी कंबर सुद्धा कसली आहे. अजितदादांचं ब्रँडिंग करणार असल्याची घोषणाही केली. आज सिद्धिविनायकाचं दर्शन घेऊन अजित पवार गट कामाला लागलाय. पण दुसरीकडे लोकसभेच्या निकालाच्या दुसऱ्याच दिवसापासून शरद पवारांनी विधानसभेची मोर्चे बांधणी सुरू केली होती. पवारांनी बारामतीमध्ये केलेल्या दौऱ्यानंतर त्यांनी आपला मोर्चा सातारा आणि सांगलीकडे वळवला होता. आमदारकीसाठी त्यांनी माणसं हेरायलाही सुरुवात केली आहे. रोहित पाटलांचं नाव तासगाव कवठे महाकाळसाठी पवारांनी फिक्स केलंय अशा चर्चा कालपासून होत आहे. थोडक्यात शरद पवारांनी महाराष्ट्र पिंजून काढत पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचं समर्थन मिळवायला सुरुवात केली आहे आणि यावेळी नवीन चेहऱ्यांना संधी देणार आहे अशा वक्तव्यांना आता अनेकांना आमदारकीची स्वप्न देखील पडतात. आमदारांना परत घेण्यासाठी जरी शरद पवारांनी फिल्टर लावला असला तरी कधी नाशिकमधले अजित पवारांचे 100 ते 150 पदाधिकारी शरद पवार गटात, तर कधी पिंपरी चिंचवडचे 15 ते 16 नगरसेवक शरद पवारांकडे येणार अशा बातम्या आता यायला सुरुवात झाली आहे. पण शरद पवार सध्या आमदारांऐवजी पदाधिकाऱ्यांना पक्षात का घेतात? अजितदादा गटाच्या पदाधिकाऱ्यांना आपल्याकडे घेऊन शरद पवार अजितदादांच्या मुळावर घाव घालतायत का? आणि या पदाधिकाऱ्यांच्या दबावानेच बंडखोर आमदारांना परत खेचण्याची शरद पवारांची खेळी नेमकी काय आहे समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. व्हिडिओच्या सुरुवातीला शरद पवारांनी नेमक्या कोणत्या पदाधिकाऱ्यांना पक्षात घेतलंय ते पाहूयात. लोकसभेत 3 जागांवरचा पराभव आणि त्यातही सुनेत्रा पवार यांचा बारामतीतला पराभव हा अजित पवारांच्या राजकारणाला बॅकफुटवरती घेऊन जाणारा ठरलाय. छगन भुजबळ यांची मराठा आरक्षणाच्या विरोधातली भूमिका, अजित पवारांनी थेटपणे कोणतीही न घेतलेली भूमिका ही सुद्धा अजित पवारांना तोट्याची ठरली आहे. त्यात गेल्या काही दिवसांपासून महायुतीतनं अजितदादांचा पत्ता कट होणार आहे याच्या देखील चर्चा होत आहे आणि त्यामुळेच आता दुसऱ्या फळीतले नेते आणि पदाधिकारी स्थानिक राजकारणाची गणितं गमावण्याच्या भीतीनं पुन्हा शरद पवारांकडे फिरणार आहेत अशा चर्चांनी जोर पकडलाय. अशा परिस्थितीत अजितदादांना जर सगळ्यात मोठा धक्का त्यांचा बालेकिल्ला असणाऱ्या पिंपरी चिंचवडमध्ये बसेल अशा शक्यता सुद्धा वर्तवण्यात येत आहे. दादांच्या बंडखोरीत पिंपरीच्या 36 पैकी 35 नगरसेवकांनी अजितदादांना साथ दिली होती. मात्र आता अजितदादांचा पिंपरी चिंचवडचा गड धोक्यात आलाय, कारण पिंपरी चिंचवडचे अजित पवार गटाचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे हे 16 नगरसेवकांना सोबत घेऊन लवकरच शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत. त्याशिवाय अजित पवारांचा हुकमी एक्का मानले जाणारे भोसरीचे माजी आमदार विलास लांडे हे सुद्धा काही नगरसेवकांसह शरद पवारांच्या गटाच्या वाटेवर आहेत. माजी महापौर आझम पानसरे हे सुद्धा शरद पवार गटात जाण्यासाठी इच्छुक आहेत. येत्या 20 जुलैला पिंपरी चिंचवडमध्ये शरद पवार गटाचा मेळावा होणार आहे आणि याच मेळाव्यात ते अजितदादांना जोरदार धक्के देतील अशा चर्चांनी जोर पकडलाय. आता फक्त पिंपरी चिंचवडच नाही तर कोल्हापूरमधले अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष AY Patil आणि माजी आमदार KP Patil यांनी सुद्धा शरद पवारांची भेट घेतल्यानं त्यांच्या पक्षांतराच्याही चर्चा होत आहेत. दुसरीकडे नाशिकचे अजित पवार गटाचे सरचिटणीस नानासाहेब महाले यांनी सुद्धा वर्षभरापूर्वी अजित पवारांसोबत जाण्याचा घेतलेला निर्णय हा बदललेला असून गोविंद बागेत जात त्यांनी 100 ते 150 पदाधिकाऱ्यांसह शरद पवार गटात प्रवेश केलाय. त्यामुळे पदाधिकारी, कार्यकर्ते, नगरसेवक यांच्या प्रवेशावरती सध्या शरद पवार गटाने आणि स्वतः शरद पवारांनी विशेष लक्ष ठेवलंय असं म्हणता येतं. पण शरद पवार सध्या विधानसभेसाठी आमदारांची जुळवाजुळव करायची सोडून पदाधिकाऱ्यांच्या पक्षप्रवेशावर का लक्ष देत आहेत? तर बंडावेळी जवळपास 40 आमदारांनी शरद पवारांची साथ सोडली होती. त्यासोबतच पक्षाचं संघटन सुद्धा आपल्यासोबत कसं राहील याची काळजी अजितदादांनी घेतली होती. त्याच जोरावर त्यांनी पक्ष आणि चिन्हही मिळवलं. थोडक्यात दादांनी फुल प्रूफ प्लॅन करत बंड केलं. पण दादांच्या याच प्लॅनिंगला सध्या शरद पवार तोडीस तोड उत्तर देताना दिसतात. कारण विधानसभेला 3 महिन्यांचा कालावधी असताना जर बंड केलेल्या आमदारांना पुन्हा पक्षात घेतलं तर लोकांकडनं ते स्वीकारलं जाणार नाही याची कल्पना शरद पवारांना आहे. अशा परिस्थितीत सगळ्यात पहिल्यांदा संघटन म्हणजे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे पक्षात घ्यायचे, त्यांच्या जोरावर अजित पवारांनाही शह देता येतो आणि आमदारांवरती सुद्धा दबाव तंत्र निर्माण करता येतं. कारण लोकसभेत शरद पवारांना जे काही यश मिळालं त्यामागे अजित पवारांनी बंड केल्यानं गद्दारांविरोधात लोकांकडनं मिळालेली सहानुभूती हा सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर होता. त्यामुळं आता जर थेटपणे बंडखोर आमदारांना पक्षात एंट्री दिली, त्यांना तिकीट दिलं तर ते प्रकरण आपल्यावरतीच बुमरँग होऊ शकतं याची कल्पना शरद पवारांना आहे. थोडक्यात शेतकरी जसे आधी जमिनीची मशागत करून मग पीक घेतो तशीच तयारी शरद पवार कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची मशागत करून मग आमदारांना सोबत घेण्याचा प्लॅन आखतायत असं दिसतंय. आता हीच गोष्ट पवारांनी लोकसभेतही वर्कआउट केलेली, म्हणजे आधी निलेश लंके, बजरंग सोनवणे, धैर्यशील मोहिते पाटील यांच्याविषयी लोकांच्या रिॲक्शन समजून घेतल्या, माध्यमांमध्ये बातम्या येऊन दिल्या, तिथले पदाधिकारी सोबत घेतले आणि मगच या नेत्यांना पक्षप्रवेश देत त्यांना खासदारकीची उमेदवारी दिली. आता येतो यातला शेवटचा मुद्दा, तो म्हणजे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना सोबत पक्षात घेतलं तर राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह शरद पवारांना परत मिळेल का? तर अजित पवार गटाला राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह निवडणूक आयोगाने आणि त्याच पद्धतीनं विधानसभा अध्यक्षांनी सुपूर्द केलं असलं तरी या प्रकरणात सुप्रीम कोर्टाने अजित पवार गटाला एक सूचना केली होती. अजित पवार गटाला घड्याळ चिन्ह वापरताना हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे असा उल्लेख करणं अनिवार्य केलं होतं. त्यामुळे शरद पवारांना पुन्हा घड्याळ चिन्ह मिळू शकतं अशा चर्चांना उधाण आलेलं. त्यावरची सुनावणी आत्ताच्या सुप्रीम कोर्टाच्या वेळापत्रकानुसार 16 जुलैला पार पडणार आहे. पण त्याआधीच निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार आणि तुतारी या चिन्हाला मान्यता दिली आहे. त्यामुळे शरद पवार विधानसभा निवडणूक तुतारीवरतीच लढवणार हे फिक्स आहे. आता होणाऱ्या सुनावणीवेळी शरद पवारांकडे जास्तीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं बळ जरी त्यांनी दाखवलं तरी आधी निवडणूक आयोगाकडे अजित पवार आणि शरद पवारांनी जी प्रतिज्ञापत्र जमा केली आहेत त्यामध्ये आता बदल होण्याची शक्यता नाहीये. त्यामुळे सुप्रीम कोर्टाचा येणारा निकाल हा 2 जुलै 2023 ची जी पक्षाची परिस्थिती होती ती लक्षात घेऊनच येणारा असेल. त्यामुळे आता जरी शरद पवारांनी पदाधिकारी आणि कार्यकर्ते आपल्या सोबत घेतले तरी ते पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी, बूथ लेवलची यंत्रणा उभारण्यासाठी आणि अजित पवारांच्या पक्षाला कमजोर करण्यासाठी यासाठीच असू शकतं. बाकी आता येणाऱ्या काळामध्ये शरद पवारांच्या पक्षामध्ये नेमका कोणाकोणाचा प्रवेश होतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण सध्या तरी आमदारांपेक्षा संघटन आणि कार्यकर्त्यांवरती शरद पवारांचा फोकस आहे हे स्पष्ट होतं. तुम्हाला काय वाटतं? पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या जोरावरती अजित पवार गटातल्या आमदारांना सुद्धा शरद पवार आपल्याकडे वळवू शकतील का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी BolBhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.